आपले पिरियड्स टाईम टू टाईम येणं, त्याचा फ्लो व्यवस्थित असणं, रेग्युलर बेसिसवर ओव्ह्युलेशन होणं, हे आपल्या कन्सेप्शनसाठी, सक्सेसफुल इम्प्लांटेशनसाठी खूप गरजेचं आहे. आणि हे इझिली होऊ शकतं जर तुमची थायरॉइड ग्लँड बॅलन्स असेल. येस मैत्रिणींनो, थायरॉइड ग्लँड आपल्या कन्सेप्शनच्या जर्नीमध्ये खूप मेजर रोल प्ले करते आणि ती योगाभ्यास करून इझिली मॅनेज होऊ शकते. त्यासाठी काही इम्पॉर्टंट आसन आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातलं फर्स्ट म्हणजे मार्जरासन A and B. हे आसन खूप सिम्पल आहे करायला, त्याचे कॉन्ट्रा इंडिकेशन एकदम कमीत कमी आहेत. तुम्ही तुमच्या प्लॅनिंग स्टेजमधल्या सगळ्या फेजमध्ये हे आसन करू शकता. त्यासोबतच विपरीत करणी मुद्रा आहे, जे तुम्ही फक्त पिरियड्समध्ये अवॉइड करा, पण इतर वेळेला ते मेल फिमेल फर्टिलिटी बूस्ट करणारं आसन आहे. आणि त्यासोबतच सेतुबंधासन आणि मत्स्यासन ही जी आसनं आहेत ती आपले थायरॉइड ग्लँडला प्रॉपर स्ट्रेच करतात, प्रॉपर कॉम्प्रेस करतात आणि त्यामुळे आपलं हायपोथायरॉइड आणि हायपरथायरॉइड दोन्ही बॅलन्स होतं. ही आसनं कशी करायची, ह्याचे कॉन्ट्रा इंडिकेशन्स काय आहेत, कधी करायची कधी नाही करायची, हे आम्ही सगळं आमच्या यूट्यूबवरच्या योगा विथ सायली या चॅनलवर प्रॉपर डिटेलमध्ये yoga for thyroid gland balancing या व्हिडिओमध्ये आम्ही मेन्शन केलेलं आहे. तुम्ही आत्ता जाऊन ते व्हिडिओ चेक करा आणि हार्डली 15 ते 20 मिनिटाचा हा फ्लो आहे, तुम्ही तो रेग्युलर बेसिसवर करा, त्यामुळे तुमचे थायरॉइड ग्लँड बॅलन्स होऊ शकेल आणि तुम्ही इझिली कन्सीव्ह करू शकता.